रुपये गेला.
अरे नाही नाही, त्यांच्या तिकडे खळे भिजले हा? आणि त्याने कसं इकडे काढली. अरे टिबल पत्ती आहे.
बरोबर आहे.
थोडा लाजा वाटू द्या त्यांना, म्हणे लाजा वाटू द्या थोडं.
सुपर माल आहे एकदम.
हं? एवढा सुंदर माल आणि तुम्ही 1055 घ्या त्या, हा? आम्ही शेतकरी काय कसे जाकतो कसे काढितो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 20 May 2025, वार मंगळवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, कालची सुट्टी गेल्यामुळे 2 दिवस रविवार आणि सोमवार सुट्टी गेल्यामुळे आज आवक पूर्ण आहे. तर बघू बाजारभाव पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आधी ट्रॅक्टरचा आणि नंतर पिकअपचा दोन्ही पण व्हिडिओ आहे. सरासरी एक बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल. आज सरासरी बाजारभाव काय आहे, बाजारभावात काही बदल आहे का, ते पण शेवटला तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि पावसामुळे किती किती प्रमाणात नुकसान झालं आहे आणि कसे कांदे येत आहे मार्केटला आणि जे चांगले कांदे आहे त्यांना काय रेट भेटत आहे आणि जे भिजलेले कांदे आहे त्याला काय रेट चालू आहे ते पण आपण सरासरी जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमध्ये लिलाव चालू झाले. क्वालिटीनुसार आपण पहिल्या नागापासून सगळे बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. नंतर जे पिकअपचे पण आहे, पिकअपचा व्हिडिओ टाकला आहे आपण. सरासरी बाजारभावात काही बदल आहे का जाणून घेऊ. तर चला आजचे बाजारभाव जाणून घेऊ. किती गेले काका हे? 700. किती गेले आज? कुठला आहे कांदा आपला? जोपूळ. कोणतं इथलं? ठीक आहे. 751 रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. परवडतंय का हो दादा या भावात? परवडतंय का सध्या? कांदे काही साठवले का आणि काही वावरत होते का काही पोळी बिळी? पावसामुळं काही नुकसान? ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद. 1000. कुठला आहे कांदा आपला? दिंडोरीचा कांदा 1000 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. ठीक. गोल्टी किती गेली काका? गोल्टी काय भाव गेली? 600 611. गोल्टी चांगली गेली मग आज 611 रुपये.
अरे दोघाही नाही बरं.
901 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे काका कांदा आपला? दीक्षित आहे. ठीक. हा किती गेला हो दादा? farmasset karannikhade. किती गेला?
1425.
1425. कुठला आहे कांदा?
सटाणा देवपूर.
सटाणा देवपूर. बियाणं कोणतं आहे दादा?
बियाणं पुन्हा फुरसुंगी.
पुन्हा फुरसुंगी. साठवलं नाही का काही?
साठवेले काही.
काही साठवले, काही विकू राहिले. 1425 रुपये झाला. मीडियम साईज मध्ये पुन्हा फुरसुंगी कांदा आहे. पावसाने काही नुकसान आहे की नाही तिकडे?
पावसाने भरपूर नुकसान केले तिथे.
भरपूर नुकसान आहे तिकडे.
नुकसान झालेले.
ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद. 1300 रुपये. कुठला आहे कांदा? वनारवाडीचा कांदा आहे. 1300 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. दादा, ट्रॅक्टर तुझा आहे का स्वतःचा? घरचाच कांदा आहे? साठवला आहे का काही?
हा, साठवेले.
ठीक आहे, चालेल. 13 किती गेला हा?
1306.
ओके, धन्यवाद. 932. कुठला आहे कांदा? धोंडगावनवाडीचा कांदा आहे. 932 रुपये गेला. ठीक. पाऊस आहे का तिकडे?
पाऊस
नॉर्मल नॉर्मल आहे, एवढा नाही का? किती गेला काका?
901 रुपये ॲव्हरेज आहे मीडियम साईजमध्ये, 901 रुपये. गाव कोणतं काका? उंबरखेड. हा किती गेला दादा?
1240.
1240. गुलाबी कलरमध्ये डबल पत्ती कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. 1240 रुपये. हा, बियाणं कोणतं आहे सांगता येईल का?
घरगुती बियाणे.
घरगुतीचे. ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
350 रुपये.
350. कुठली खाद आपली?
हा दही पिंपळगावचे.
पिंपळगाव. दादा 100 रुपये गेले खाद.
100 रुपये.
अरे पाण्यातलीच आहे.
परवडेल का सांगा तुम्ही?
सांगा बरं आता, हे ट्रॅक्टरचं भाडं जाईल तुमचं.
भाडं 2500 रुपये आणि येतील पुऱ्या ट्रॅक्टरचे 1500 रुपये.
अवघड गंमत आहे. 1011. कुठला आहे कांदा? कुंभारीचा कांदा आहे, 1011 रुपये. ठोकली का?
मग चांगली ठोकली.
हा किती गेला? 1305 रुपये. कुठला आहे आता कांदा? कुंभारीचाच कांदा आहे. बियाणं कोणतं आहे आता?
पिंक, येलो पिंक.
येलोरा पिंक आहे. ठीक आहे. काय बघायला? 791. कुठला आहे कांदा? पिंपळगावचा आहे. ठीक. काय बघायला हो काका?
1015.
1015 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं काका?
खतवड.
खतवडचा कांदा आहे. ठीक. काय बघायला? 800 रुपये गेला. कुठला आहे कांदा? लोणवाडीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, 800 रुपये गेला. परवडतंय का दादा या भावात? काय अवघड गंमत आहे.
अवघड म्हणजे फक्त आता डोळे आड करायचे फक्त बस.
पावसामुळे जास्त नुकसान आहे. ठीक आहे.
बाकी दुसरं नाही, शेडमध्ये होते.
बाहेर होते कांदे? शेडमध्ये मग आता चाळीस साठवले काही?
नाही नाही, तेच बाहेर करत.
ठीक. हा किती गेला काका?
परवडतो काय नुकसान.
किती गेला?
हा गेला 751 रुपये.
751 रुपये. ठीक. आणि पावसामुळे हां हां बाहेर होते कांदे?
पाण्याचे छाप लागल्या. नैसर्गिक पटके आता या शेतकऱ्याचे पाना ते काय.
पावसामुळे जास्त नुकसान नाही. ते कांदे ठेवले असते तर अजून थोडाफार फायदा झाला.
बरंच थोडं पडलं.
ठीक. गाव कोणतं हो दादा?
लोणवाडीचा.
लोणवाडीचेच आहे. ठीक आहे, धन्यवाद. 1261 रुपये गेला. मीडियम साईजमध्ये ड्राय माल आहे, क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं दादा आपलं? करंजवनचं आहे. ठीक आहे. 1261. किती गेला दादा? हं? 1030 रुपये. तीन का तीस? 30. 1030 रुपये गेला. गाव कोणतं दादा? करंजवन. काय हो गेला हो दादा करंजवन? 900. ठीक.
900.
952 रुपये. कुठला आहे कांदा? उंबरखेडचा कांदा आहे. 952. 1090. 1100ला 10 रुपये कमी. कुठला आहे काका कांदा आपला?
करंजवन.
करंजवनचाच कांदा आहे. बियाणं कोणतं आहे आपलं?
हे पुन्हा फुरसून दे.
पुन्हा फुरसुंगीचे. साठवले की नाही?
साठवले. काही काही मोठा कांदा झाल्यामुळे भाव कमी गेला. बारीक माल पाहिजे होता थोडा.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. किती गेला माऊली?
1051.
1051 रुपये, 10.5 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा आपलं?
करंजवन.
करंजवनचाच. ठीक. हा, 1100. कुठला आहे कांदा? मोडीचा कांदा आहे, 1100 रुपये, डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणतं आहे दादा हे? बेलाचं आहे. ठीक आहे. साठवलं का नाही काही?
नाही.
काहीच साठवलं नाही. काय बघायला?
1200 रुपये.
1200 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? आहेरगावचा कांदा आहे, 1200 रुपये. पावसाने काही नुकसान?
झाली थोडीफार आता.
ठीक आहे. 900. कुठला आहे कांदा?
हा, वडनेरचा आहे. ठीक. काय हो गेलो काका? 701 रुपये. कुठला आहे कांदा? आयरगावचा कांदा आहे. 701 रुपये गेला. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज. गेला काका?
काय 1055 एवढा भारी माल.
1055च रुपये गेला.
अरे त्यांचं नाही नाही, त्यांच्या तिकडे खळे भिजले हा? आणि त्याने कसं इकडे काढली. अरे टिबल पत्ती आहे.
बरोबर आहे.
थोडा लाजा वाटू द्या त्यांना, म्हणलं लाजा वाटू द्या थोडं.
सुपर माल आहे एकदम.
हं? एवढा सुंदर माल आणि तुम्ही 1055 घेत्या हा? आम्ही शेतकरी काय कसे दाखवतो आणि कसे काढितो आणि काय.
पावसामुळे किती नुकसान येते ते.
हा, मग तुमचे खळे भिजले आणि त्याची कसर काय इकडे काढित्या का तुम्ही?
बरोबर आहे. माल चांगला आहे खरंच, डबल टिबल पत्तीमध्ये.
मग टिबल पत्ती आहे.
गाव कोणतं काका आपलं?
बहादुरी.
तेच गाव आहे.
हा.
ठीक. 1090. कुठला आहे कांदा आपला? शिरवाडे वणीचा कांदा आहे, 1090. ठीक आहे बाबा. बाबा, पावसाने काही नुकसान?
नाही, काही नाही, काही नाही.
पावसाने काही नाही.
थोडं नुकसान होणारच मग आता.
थोडेफार आहे.
हो, थोडे नुकसान होणार.
ठीक आहे. त्याच्यामुळे मार्केटला फटका बसला ना पण पावसामुळे. ओके. 651 रुपये. कुठला आहे कांदा? आंबेवणीचा कांदा आहे, 651 रुपये. ठीक आहे. 900 रुपये. कुर्नोली. ठीक आहे, 900 रुपये गेला. ओके. साठवला आहे का दादा? साठवले. काय हो गेला? खात होती काय? या हा किती गेला? ठीक. शेतकरी दादा.
कांगरे काय भाव गेला?
752 रुपये. कुठला आहे कांदा?
वावीचा.
वावीचा कांदा आहे. ठीक आहे, 752 रुपये झाला वावी. ओके. 1264 रुपये झाला. डबल पत्तीमध्ये मीडियम साईज कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याचा. 1264. गाव कोणता दादा आपलं? आहेरगावचा कांदा आहे. ठीक. किती गेला दादा? 752 रुपये गेला हा, फक्त 752. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे. ठीक आहे, 752 रुपये. किती गेला माऊली आज? 1100, 1100 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, 1100 रुपीज ॲव्हरेजच आहे आपण डबल पत्तीमध्ये. चिंच कोणतं? साकोरा. 352 रुपये. भिजला होता कांदा? भिजेल आहे कांदा. क्वालिटी बघू शकता, पावसामुळे नुकसान. गाव कोणतं दादा आपलं?
करंजाळी.
करंजाळी, तालुका दिंडोरी. पावसामुळे असं झालं, नाही तर हाच माल जवळपास 700, 800, 900 तर गेला.
बरोबर हा.
926 रुपये. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे, 926 रुपये. 9:15 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1062. कुठला आहे कांदा? नारायण टेंबीचा कांदा आहे, 1062 रुपये. कलर चांगला आहे कांद्याला. ठीक. किती गेला दादा? 1400 रुपये. कुठला आहे कांदा? शिरसगावचा कांदा आहे, डबल टिबल पत्तीमध्ये, कलर चांगला आहे. बियाणं कोणतं आहे दादा हे? ओमकारचं आहे. साठवले का नाही काही? ठीक आहे, चालेल. पावसामुळं काही नुकसान?
हा, आता थोडीफार झाली.
बाहेरच्या कांद्यांचे. ओके.
1038 रुपये. कुठला आहे कांदा? जोपूळचा. 1038 रुपये. ठीक. आता 1060 रुपये. गाव कोणतं काका आपलं? दिंडोरीचं आहे. ठीक. किती गेला दादा? 653. रिजेक्शन आहे का? ठीक आहे. 653 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज आहे. गाव शिंदवड. 1052 रुपये. शिंदवडकर. मीडियम साईजमध्ये कलर चांगला आहे. 1051 रुपये. 10.5 रुपये गेला. 1051. 9.25. कुठला आहे कांदा? मातेरवाडीचा आहे. 9.25 रुपये. ठीक. काय बघायला काका?
952 रुपये.
952 रुपये. काय परिस्थिती आहे आज मार्केटची?
डाऊन डाऊन.
आज आहे पण डाऊन.
100 रुपये डाऊन मला हा माल.
हां, 2 दिवस सुट्टी गेली आणि पावसामुळे नुकसान नाही झालं.
पावसान नुकसान, पावसान नुकसान, त्याच्यामुळे डाऊनच झालं मार्केट, डाऊन झालं.
काय वाटतं येणार आहे काळात मार्केटचं?
काही सांगता येत नाही, सगळं निसर्गावर काहीच उपयोग नाही.
पावसाने जर असंच नुकसान चालू ठेवली. ठीक. 12-15. कुठला आहे कांदा? मोडीचा कांदा आहे. 1215 रुपये. बियाणं कोणतं आहे आता हे? प्रशांतचं बियाणे. साठवलं का नाही काही? ठीक आहे, चालेल, चला. किती गेला दादा? 14.5. 1450 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे दादा याचं? प्रशांतचं आहे. ठीक आहे. 14.5 रुपये. साठवलं का नाही हा? ओके. हा किती गेला?
14
कोणता? हा किती गेला दादा? 800. कुठला आहे कांदा? ठीक आहे. 800 रुपये झाले. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. कोराटे का काका?
390 रुपये.
390. 400ला 10 रुपये कमी. भिजलेला कांदा आहे पूर्णपणे पावसाने. गाव कोणतं आपलं? उंबरखेड. हा किती गेला माऊली? 1399. 1400 झाला जवळपास. गाव कोणतं आपलं? तालुका सटाणा. बियाणं कोणतं यायचं? नाही सांगता येणार. ठीक. 645 रुपये. पावसाने वल्ले का? 603 रुपये ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पचकेश्वर. 880 रुपये. कुठला आहे आता कांदा आपला? चिंचखेडचा कांदा आहे. 880 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 880. 851. 850 रुपये. गाव कोणतं काका आपलं? जोपूळ. पिकअपची तिसरी लाईन आहे मित्रांनो. तिसऱ्या लाईनीपासून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्या क्वालिटीचे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. किती गेला आता? किती गेला?
600 रुपये.
600 गेला फक्त. 600 रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. कुठला आहे आता कांदा आपला?
शिरोडवणी.
शिरवडेवणीचा कांदा आहे. 600 रुपये गेला.
चाललाय फुकट. खाणारे खुश, खाणारे खुश.
हा ना, खाणारे खुश आहे. आता काय खायचं खाऊन घ्यावा ना.
हा, फुकट डायरेक्ट.
नंतर भाव वाढलो गागू नका खाऊ. ठीक. किती गेला आता?
याचा व्हिडिओ आला.
हा 850 रुपये जाईल. कुठला आता कांदा आपला? शिरवाड्याचाच कांदा आहे, 850 रुपये. ठीक आहे. हा 670. कुठला आहे कांदा? रवळचा कांदा आहे, मीडियम साईजमध्ये 670 रुपये. ठीक आहे. 700 रुपये मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, 700. कुठला आहे आता कांदा आपला? शिरवाड्याचा आहे. ठीक आहे. भिजला होता का पावसाने? काय हो गेला हो काका? 600. ठीक आहे, 600 रुपये जायले. आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? जोपूळ चांदवड. ठीक. 750. कुठला आहे कांदा? वडाळीचे. काय हो गेलो दादा? किती गेला? 900. ठीक आहे, 900 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. हा गाव कोणता हो काका? हा किती गेला आता? 900 रुपये. कुठला आहे कांदा? वनसगावचा कांदा आहे, 900 रुपये गेला. आपण क्वालिटी बघू शकता. ठीक, परवडते घ्या भावात? पावसाने किती नुकसान? हा ना, 700 ना 800 900 काय परवडतील ते? काय गेले हो काका?
892.
792, 892, 900ला 8 रुपये कमी.
892.
ठीक आहे, 892 रुपये झाला. कुठला आहे कांदा?
हे सारोळे खुर्द.
सारळी खुर्दाचा कांदा आहे. ठीक आहे. पावसाने काही नुकसान हो?
पावसानं लय नुकसान झाले हो, 15-20 ट्रॅक्टर खराब होऊन गेले.
पोळी त्याच्या अजून
पोळी तर वावरातच पडेल.
पावसामुळे जास्त नुकसान. या भावात परवडतंय का आता सध्या? परवडतंय का?
काय परवडणार या भावात?
700 800 900 नाही.
काहीच परवडत नाही.
1000-1200 सुद्धा परवडणार नाही का हो?
बरोबर आहे, नुकसान जास्त होऊ राहिलं.
नुसकानीमुळे परवडायची ना.
बरोबर, पावसामुळे जास्त नुकसान, बेमोसमी पाऊस झाला. गाव कोणतं आपलं? सारोळे ना? ओके, धन्यवाद. karannikhade farmasset.
निकाळी निकाळी भाऊ, करण भाऊ.
हा, धन्यवाद. हा किती गेला आता? गोल्टी काय गेली? हा 151 रुपये गोल्टी गेली फक्त, 151. कुठली दादा गोल्टी आपली? ओके. हा काय गेला होता दादा?
751.
एक तासात 751 रुपये. कुठला आहे कांदा? सावरगावचा कांदा आहे, 751 रुपये ॲव्हरेज माल मीडियम साईज. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. 2 दिवसात सुट्टी, त्यानंतर आवक पूर्णपणे फुले आणि बाजारभावाची परिस्थिती डाऊनच आहे मित्रांनो. सरासरी जे ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये सरासरी चालू आहे ते 800, 700, 800, 900, 1000 रुपयेपर्यंत जे चालू आहे. जे सुपर क्वालिटीचे माल आहे ते 11-12च्या पुढे जाऊ राहिले, जवळपास 1800 रुपयेपर्यंत त्यांचे बाजारभाव आहे. आणि सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे 800, 900 ते 1000 रुपये. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो, आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद.